पुस्तकाचं नाव आहे करार एका लग्नाचा. लेखिका आहेत चैत्राली यमगर डोंबाळे. आत्तापर्यंत आपण बघितलं की एक बाई रात्रीची पळत असते, तिच्या मागे चार गुंड लागलेले असतात. रणवीर नावाचा एक इसम तिला वाचवतो. त्याच वेळेस आबासाहेब निकम यांच्या घरात बाळ येणार म्हणून सगळे उत्सुक असतात. आता आपण बघणार आहोत की मुलगा होतो की मुलगी. करार एका लग्नाचा भाग 2. दीपाला तर खरं या सर्व गोष्टींचा खूप त्रास होत असे. पहिलंच बाळंतपण, त्यात वयाच्या 30व्या वर्षी आणि त्यात थायरॉईडसारख्या आजार येणे, या प्रेग्नन्सीमध्येच डोकं वर काढल्याने तिला त्रास व्हायचा म्हणून ती राणा व आबांना खूप समजवायची, पण दोघंही मागे हटायला तयार नव्हते. शेवटी खूपच तिला ब्लिडिंगचा 9व्या महिन्यात म्हणजे शेवटच्या 15 दिवसात त्रास झाला तेव्हा डॉक्टरांनीच तिला स्ट्रिक्ट आराम करायची वॉर्निंग दिली. तेव्हा कुठे दोघांनी माघार घेतली. त्यानंतर लगेच 15 दिवसातच तिला कळा सुरू झाल्या होत्या. मुलगाच व्हावा म्हणून दोघांनी घातलेलं साकडं त्या अवस्थेतही तिला समजलं होतं. खूप दडपण आलं होतं तिला आणि त्यामुळे सकाळपासून तिला कळा सुरू झाल्या होत्या. ती देवाचा धावा करत होती की काही झालं तरी मुलगाच व्हावा आपल्या पोटी, नाहीतर खूप संकटांना तिला सामोरं जावं लागणार होतं. सकाळी निरोप घेऊनही डॉक्टर संध्याकाळीच पोचले होते आपले सर्व कामं उरकून. त्यांनाही आबांनी सक्त ताकीदच दिली होती की मुलगाच व्हावा आमच्या सुनेच्या पोटी. त्यामुळे डॉक्टर ही दडपणाखालीच ही नॉर्मल डिलिव्हरी करत होते. पण हे सगळं मुलगा होणार की मुलगी हे काय डॉक्टर व दीपाच्या हातात होतं का? पण या येड्यांना कोण समजवणार? डॉक्टरांच्या प्रयत्नांना शेवटी तासाभरातच यश आलं आणि एक सुंदर नाजूक कोमल असं तान्हं बाळ बाहेर आलं. येताच रडण्याने वाडा डोक्यावर घेतला. तसं बाहेर उभ्या असलेल्या आबा व राणा प्रतापची कळं ताट झाली. इतका गळ काढतंय म्हणजे पोरगच असणार बघ राणा, आबा हसत राणाला बोलले. तसं राणाचाही चेहरा खुलला की आपण आता आबांचं स्वप्न पूर्ण करू शकणार. इकडे दीपाला खूप कष्ट पडल्याने झोपेचं इंजेक्शन दिल्याने डॉक्टरांनी तिला झोपायला सांगितलं होतं. पण मुलगाच झाला की मुलगी झाली या टेन्शनमुळे तिला झोपच येत नव्हती. डॉक्टरही नीट काही सांगत नव्हते. बाळाला एक घेऊन डॉक्टर आबांकडे गेले होते. ती तशीच आडवी पडून समोरचं चित्र घडणारं पाहत होती. काय मग डॉक्टर साहेब, पैलवान आले ना आमच्या दारी? आबा डॉक्टरला त्यांच्याकडे येताना पाहून लगेच हसत हसत त्यांच्यासमोर येत बोलले. आबा ते डॉक्टर घाबरत घाबरत बोलत असतातच की त्यांच्या हातून राणा कौतुकाने आपलं बाळ हातात घेत आपल्या हातात घेतात आपल्या आणि निरीक्षण करायला लागतात. बाळ दिसायला खूपच गोड होतं. लाल चुटूक छोटेसे ओठ, मृगनयन, रंगाने गोरं गोमटं आणि दिसायला सेम टू सेम दीपासारखं. मस्त आळोखे पिळोखे देत होतं ते. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड अशी स्माईल आली होती. त्या बाळाला बघताच राणाचा इतका वेळ ताठून आलेला सर्व क्षीणच गायब झाला होता. किती वेळ तो बाळाच्या नयनात हरवून गेला होता. समोर आपली बायको दीपाच असल्याचा त्याला भास होत होता. खूप जीव होता राणाचा आपल्या बायकोवर. घात झाला र, घात झाला राणा, तुझ्या बायकोनं आपला घात केला राव. आबा जोरात ओरडले तसं इतका वेळ त्या बाळात गुंतलेल्या राणाचं लक्ष आबाकडे गेलं. आबा खूपच उत्सुक होते जाणून घ्यायला की कोण आहे ते. त्यामुळे हाका मारूनही राणा ओ देत नाही हे पाहून स्वतःच रागाने त्या दोघांजवळ गेले होते. त्यांनी बाळाला नीट निरखून पाहिले आणि कोण आहे हे कळताच दीपाच्या नावाने धूम ठोकली होती. बाळ ही मुलगी जे होती. तिकडे दीपाचा थरकाप उडाला होता की आता पुढे काय होणार, तर इकडे अजूनही राणाचा जीव त्या बाळाच्या नजरेत अडकला होता. शेवटी काही झालं तरी तो बाप होता. 4 वर्षांनी खूप वाट पाहिल्यानंतर त्या दोघांना त्यांचं असं कुणी आलं होतं, ज्याची खुशी त्याच्या नसानसात भिनत होती. बाळाला घेण्याआधी मुलगा मुलगी असा विचार जरी आला असला तरी हातात त्याचा जीव आल्यानंतर त्याला आता फरक तितकासा पडत नव्हता की मुलगा आहे का मुलगी. पण आबांचा आवाज कानी पडला आणि तोही थोडा अस्वस्थ झाला. आबा, मुलगा होणार की मुलगी हे काय आपल्या हातात असतं का? तो कसाबसा बोलला. त्याला माहीत होतं की आबा आता जाम भडकले आहेत या गोष्टीवरून. त्यांना सध्या तरी समजावणे खूप गरजेचे होते, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. हे बघ राणा, आता उगी मला समजावत बसू नकोस. तुला चांगलंच माहीत आहे की आपण दोघांनी मुलगाच व्हावा म्हणून काय काय नाही केलं ते. तुला तर चांगलंच माहीत आहे की यासाठी मी गेले 7 महिने रोज अनवाणी पायाने दगडूशेठच्या गणपतीला या अशा वयातही जात होतो. तूही मुलगाच व्हावा म्हणून गेल्याच महिन्यात आपल्या गावच्या भैरोबाला साकडं घालून आला होतास, आठवते ना? आबा जरा चिडूनच बोलतात. हो आबा, मान्य आहे मला, पण आपल्या हातात थोडीच आहे ना दीपाच्या. त्यामुळे राग सोडा, आपण या माझ्या छकुलीलाच करूयात ना पैलवान. बघा ना जरा, तीही तशीच हट्टीकट्टी झाली आहे की. राणा समजावतीच्या सुरात बोलतो. हे बघ, उगी मला पाणी लावत बसू नकोस. जे आपण आधीच ठरवलं आहे तसंच होणार. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुला तसंही दुसरं बाळ कधीच होऊ शकणार नाही, हे तुला बी चांगलं माहीत आहे. त्यामुळे माझ्याशी वाद न घालता उगाच तुझ्या बायकोचा व तुझ्या या लेकीचा काम तमाम तू केला पाहिजे, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आबा जोरात ओरडले आणि आपल्या खोलीत निघून गेले. राणा प्रताप आपल्या बाळाला पाहत राहिला कितीतरी वेळ. बाळ व्हायच्या आधीच त्यानेच वडिलांना हा प्लॅन तसा सांगितला होता आणि आबांनाही तो पटला होता. शिवाय सर्व राणाच करणार असल्याने ते निवांत होते. पण आता राणाच मागे फिरला होता, ज्याचा संताप आबांना झाला होता. पुढे काय करायचं याचाच विचार करत ते आपल्या खोलीत गेले. काहीतरी मनाशी ठरवून त्यांनी कुणाला तरी कॉल लावला. हां हॅलो, माझं एक काम आहे. उद्याच्या उद्या एका बाईला व एका बाळाला खतम करायचं आहे. कोण आहेत आणि कुठे ह्याच्या डिटेल्स मी मेसेज करून सांगतो. आबा समोरच्याला काही न बोलू देता घडाघडा बोलले. ओके मालक, काम झालंच म्हणून समजा. समोरचा माणूस बोलला तसं आबांना हायसं वाटलं. बरं चल, पैशाचं काम झाल्यावर बोलू. असं बोलून आबाने फोन इकडून कटही केला आणि निवांतपणे आपल्या बेडवर येऊन आनंदात फोटो व जागा पाठवून आडवे झाले. आबांना समजावू असा विचार करत बाळ दीपाजवळ ठेवून तो आबांच्या खोलीपाशी आला. पण आबांचं फोनवरचं बोलणं ऐकून तो चांगलाच गार पडला. काय बोलावं हेच समजेनासं झाल्याने तो तसाच तिथल्याच भिंतीला टेकून त्यांचं बोलणं ऐकत राहिला. बोलणं संपताच तो उरलेलं अवसान घेऊन दीपाच्या खोलीत गेला. बाळाला भूक लागली असल्याने ती बाळाला पाजत होती, पण तरी तिचे लक्ष रानावर गेलं व काहीतरी घडलं आहे याचा अंदाज तिला लगेच आला. काय झालं? तुमचा चेहरा का पडलाय? तिने बाळाचं पोट भरल्याची खात्री करून हलकेच तिला पाळण्यात टाकून त्याच्याजवळ येऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलली, माझ्याकडून एक मोठं पाप घडणार होतं गं. तो तिच्या डोळ्यात पाहत बोलतो. खूप अपराधी वाटत असतं त्याला. आपण इतके असे कसे निष्ठुर झालो याचं आश्चर्यही वाटत असतं. काय झालं आहे? कसलं पाप घडणार होतं? नीट सांगाल का? तीही आता जरा आतून घाबरली होती. तशी तिला शंका आली होतीच की तो कसल्या पापाचं बोलतो, तरी तिला जाणून घ्यायचं होतं त्याच्याचकडून. तसं त्याने एकदा तिच्याकडे बघितलं व शर्मेने मान खाली घालून तो जे पाप घडवून आणणार होता ते सर्व तिला सांगतो. तिला ते ऐकून धक्का तर नाही बसला, पण मन खूप ढासळून गेलं होतं. माझं खरंच चुकलं ग दीपे. मी खूप वाईट विचार करत होतो. आपल्याच या दोन्ही हातांनी, तो आपल्या हाताकडे पाहत बोलतो, मी आपल्या वंशाच्या दिव्याला मारणार होतो. माझं खूप चुकलं आहे. मला माफीही मिळणार नाही वरती. अशी मोठी चूक माझ्या हातून घडणार होती. तो सच्चेपणाने सर्व बोलत असल्याचा त्याच्या डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याने ग्वाही दिली होती. ठीक आहे, ठीक आहे हो, ते पाप झालं नाही ना तुमच्याकडून, तर मग सोडा इथेच विषय. आणि आता हसा बघू. आज इतक्या वर्षांनी आपल्या आयुष्यात आनंद आलाय, तो असं रडवून खराब करणार का? ती त्याच्या दोन्ही गालाला हात लावत म्हणाली. नाही दीपू, हे काम माझ्याकडून जरी होणार नसलं तरी आबांच्या हातून होणार आहे. उद्याच ते तुम्हा दोघींना मारायचा प्लॅन करत आहे, पण मी असं घडू देणार नाही. मग मी उद्या मेलो यात तरी मला फरक पडत नाही. मी केलेल्या कर्माची फळं मला भेटली असं मानून हसून मरणाचं स्वागत करेल, पण तुम्हा दोघींना आता काही होऊ देणार नाही. तो पाळण्यात झोपलेल्या आपल्या कन्यारत्नाला पाहत काहीतरी निर्धार करून बोलला. अहो, असं काही काय अभद्र बोलताय यावेळी? असं काही होणार नाही. आपण तिघंही निघून जाऊ सकाळीच आणि दूर कुठेतरी जाऊ, आपला नवीन संसार मांडूयात. ती थोडीशी घाबरली होती, पण तिने आताही काहीतरी निर्धार केला होता जो तिच्या बॉडी लँग्वेजवरून कळत होता.
आता हा एकच पर्याय आहे असं मलाही वाटतं. तोही आता थोडासा रिलॅक्स झाला व दोघेही सकाळी लवकर उठून ठरवून झोपी गेले. सकाळी नेहमीप्रमाणे त्यांना जाग आली आणि परत सकाळ त्यांची चिंताग्रस्त बनली. दोघेही सकाळपासून टेन्शनमध्ये होते की पुढे काय वाढलं आहे. तेवढ्यात आबांचा निरोप आला. त्यांनी दोघांना भेटायला बोलवले. काय होईल पुढे? दीपा आणि राणाजी आपल्या मुलीला वाचवू शकतील की त्यात त्यांचा प्राण जाईल? आबांचा काय प्लॅन असेल? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत राहा पुढचा भाग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.